नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. जाणून घेऊया महत्त्वाच्या टॉप 10 बिग ब्रेकिंग न्यूज. सध्या जर बघितलं तर पहिली बातमी आहे PM किसान सन्मान निधी योजनेसंदर्भात. तर आत्तापर्यंत 19 हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर ट्रान्सफर झालेले आहे आणि ज्यांना नवीन नोंदणी करायची आहे त्यांच्यासाठी एक खास अपडेट आहे. यासाठी अर्ज प्रक्रिया 15 एप्रिलपासून सुरू होणार आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेमध्ये पात्र लाभार्थ्यांना दरवर्षी केंद्र सरकारकडून 6,000 व राज्य सरकारकडून 6,000 असे मिळून 12,000 रुपये जे आहे त्यांच्या बँक खात्यावर ट्रान्सफर केले जातात. सध्या जर बघितलं तर जे आहे दुसरी big breaking news, good returns वेबसाईटनुसार आज मंगळवारी सोन्याचे दर घटले आहे. 24 कॅरेट सोन्याच्या दरात 650 रुपये प्रति 10 ग्रॅम इतकी घट झाली आहे. यानंतर बघितलं तर जे लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची बातमी आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे लाडक्या बहीण योजनेचा पुढचा हप्ता एप्रिलच्या शेवटच्या आपल्या आठवड्यात मिळू शकतो. स्कायमेटने अंदाज जाहीर केलेला आहे मान्सूनचा. महाराष्ट्रामध्ये काय स्थिती आहे ते बघूयात. जून ते सप्टेंबर या 4 महिन्याच्या कालावधीत देशभरात म्हणजे आपल्या भारत देशात सरासरीच्या सुमारे 103% पाऊस होण्याचा अंदाज स्कायमेट या संस्थेने या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. यांचा अंदाज जवळपास जे खरा असतोच. घरकुल योजनेच्या अनुदानात झाली मोठी वाढ, आता किती मिळणार अनुदान, वाचा सविस्तर. काय बातमी आहे ते बघूयात. सध्या घरकुलासाठी जे आहे जे पैसे दिले जातात त्यामध्ये जे आहे 50,000 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला असून राज्य शासनाने अतिरिक्त वाढ केली आहे. यानंतर कांदा बाजारभाव जर बघितलं तर राज्यामध्ये जे कांद्याचे बाजारभाव जैसे ते तैसे पाहायला मिळत आहे. लासलगाव सहित नाशिक या बाजार समितीमध्ये बाजारभावात जे मोठी घट आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर हवामान अंदाज बघूयात. राज्यामध्ये जर बघितलं तर जे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गामध्ये उष्णता वाढणार आहे, तर बाकीच्या भागात जे ढगाळ परिस्थिती राहणार आहे. आजपासून संपूर्ण देशात वक्फ कायदा लागू करण्यात आलेला आहे. यानंतर कांदा निर्यात शुल्क हटवणे, राज्यातील बाजारभाव जे जैसे ते तैसे आहेत. बाजारभावात मोठी वाढ होण्याचे गरजेचे आहे. कमीत कमी बाजारभाव जे एक 4-5 हजार रुपये प्रति क्विंटल झालेच पाहिजे. धन्यवाद.